वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस या कालावधीमध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त नगर परिषद जालना दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत विघ्नहर्ता वस्तीस्तर संघ इंदिरानगर व मुक्तेश्वर ट्रस्ट जालना यांच्या वतीने कोविड कालावधीमध्ये काम करणाऱ्यांचा, कोविड योद्धा व गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व शालेय साहित्य देऊन सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला नगरसेवक तथा गटनेते अशोक अण्णा पांगरकर, सामाजिक कार्यकर्त्या शुभांगी देशपांडे, अभियान व्यवस्थापक विजय सांगळे, संजय इंगळे, सम्यकचे अध्यक्ष संतोष दाभाडे, क्रांतिसिंह संस्थेचे अध्यक्ष विष्णू पिवळ, विजय वनगुजर, विजय फुलंब्रीकर, विलास खरात, आशा गाडे, अनिता चंद्रहंस, द्वारकाबाई छडीदार, प्रतीक पांगरकर, लखनसिंह ठाकूर, राजेश बाबरेकर, दत्ताभाऊ आदिनाथ मखर पाटील, अंकुश महाजन, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, परिचारिका, दहावी व बारावीचे गुणवंत विद्यार्थी व पालक आदी मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पांगरकर म्हणाले की, कोविड काळामध्ये आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच स्वयंसेवी संस्था यांनी फार मोठे योगदान दिले आहे. त्या सर्वांचा अमृत महोत्सवी दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. दहावी बारावीतील मुलांनी अतिशय परिश्रम करून यश प्रा प्राप्त केले. त्या पालकांना विनंती आहे की मुलावर कोणत्याही प्रकारचे दडपण न टाकता त्यांना त्यांच्या पद्धतीने पुढे जाण्यासाठी संधी मिळवून द्यावी. मुलांना ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांनी जाण्याची संधी दिली तर मुलगा स्वतःचे भविष्य घडवू शकतो. यासाठी काही सहकार्य लागल्यास आम्ही गरीब विद्यार्थ्यांना सहकार्य करण्यास पूर्णपणे तयार आहोत, असेही त्यांनी यावेळी म्हटले आहे. सामाजिक कार्यकर्त्या शुभांगी देशपांडे म्हणाल्या की, बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी आर्थिक विकास केला, त्यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. आज जालना शहरातील इंदिरानगर भागामधील महिलांनी केलेले छोटे उद्योग व त्या उद्योगाने घेतलेली भरारी ही आपल्याला प्रेरणा देणारी आहे. बचत गटाच्या महिलांनी बचतीसोबतच उद्योगधंद्याकडे वळले पाहिजे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. पालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत जालना शहरामध्ये इंदिरानगर येथे विघ्नहर्ता वसतिस्तर संघाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे कोविड योद्धा म्हणून व गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ त्यातलाच एक जिवंत उदाहरण आहे. संघासाठी लागणाऱ्या सर्व सुविधांसाठी नगरपालिका तत्पर असून जास्तीत जास्त महिलांनी वसतिस्तर संघामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन विजय सांगडे, शहर व्यवस्थापक यांनी केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय वनगुजर, विघ्नहर्ता वसतिस्तर संघाच्या अध्यक्षा वंदना दाभाडे तसेच संघर्ष स्वयंसहाय्यता बचत गटाच्या अध्यक्ष रेखा काकडे यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संतोष दाभाडे तर आभार प्रदर्शन विजय खरात यांनी व्यक्त केले आहे. R H T C news network, Jalna.